Hello students.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्यासमोर मी एक समीकरण तयार केलेलं आहे. ओके, इथे पहा काय लिहिलंय, 1 - 1 is equal to 9. आणि हे तर तुम्हाला माहिती आहे की 1 मधून 1 गेल्यानंतर किती उरतात रे?
0.
0. म्हणजे हे करेक्ट आहे का समीकरण? नाही, हे चुकीचं आहे. पण तुम्हाला मात्र काय करायचं आहे, हे समीकरण बरोबर करायचं आहे. मग यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे 2. कोणत्याही 2 स्टिक हलवायच्या आणि हे समीकरण बरोबर करायचं. ओके, चला सगळ्यात पहिल्यांदा आपण तिरुमलाला चान्स देऊया. तिरुमला माझ्या बाजूने ये, इकडनं ये तू बाळा, इकडनं आपण सॉल्व्ह करूया, म्हणजे तुला हे बरोबर सरळ दिसेल. तिकडनं उलटं दिसतं ना तुला? ओके, चल ये इकडनं या बाजूनी. चला स्टार्ट तिरुमला. 2 चान्स आहेत हा बाळा तुझ्याकडे. चला ओके, पहिला चान्स. ओके, आणि आणखीन एक चान्स आहे, सेकंड चान्स. ओके, चला काय तयार केले तिने बघूया. बनलं का समीकरण तिरुमला? नाही. बघ इथे काय बनलं हे, तर हा तर नंबरच नाही वाटत ते -1, आणि हा सपोज आपण 0 जरी म्हटलं तर हे काही समीकरण तयार झालेलं नाही. ठीक आहे, चला काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. श्रुती बेटा रेडी? ओके, चला श्रुतीचा चान्स आहे, आता आपण श्रुतीला चान्स देऊया. स्टार्ट बेटा. 2 चान्स आहेत हा श्रुती तुझ्याकडे. चला पहिला चान्स आहे श्रुतीचा, बघूया जमतंय का श्रुतीला. ओके, आणखीन एक चान्स आहे श्रुती. कुठे ठेवणार आहे स्टिक बघ, विचार कर. चला ओके, श्रुतीने केलेला आहे 1 मायनस, चला हा नंबर आपण 1 चला समजूया. चला 1 - 1 is equal to 8. Correct आहे का रे हे? नाही. 1 - 1 is equal to किती यायला पाहिजे? 0. ठीक आहे, चला श्रुती बाळा तू छान प्रयत्न केला बेटा, पण काही हरकत नाही श्रुती. ठीक आहे, चला श्रुतीने छान प्रयत्न केला, पुन्हा आहे तसंच ठेवूयात. अनुराधा बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा.
दोन चान्स आहेत अनुराधा तुझ्याकडे. हा, दोन स्टिक हलवून आपल्याला समीकरण बरोबर करायचं आहे. विचार कर की काय केल्यानंतर समीकरण बरोबर होईल. दोन स्टिक हलवल्यात ऑलरेडी तू, बरोबर ना? बनलं का समीकरण अनुराधा?
नाही.
नाही. ठीक आहे, चल काय हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. ईशानी बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, पहिला चान्स आहे. Okay, 1 minus 1 is equal to 0 हे करेक्ट येते, पण आपल्याकडे दोन चान्स आहेत. आणखीन एक तुला स्टिक हलवायची आहे. जो वेगळा विचार करतो तोच विजयी होतो, लक्षात ठेवा कायम. सगळ्यांपेक्षा आपण वेगळा रस्ता शोधायचा असतो नेहमी. चला ओके, तिने काय बनवले बघा, 7 मायनस 1. आता is equal to इथं साईन पाहिजे होतं की नाही, तेच नाही राहिलं. आणि इथे किती आले? 0 आले. ठीक आहे, चला हे काही समीकरण बरोबर बनलेलं नाही, पण ठीक आहे, चला तिने प्रयत्न चांगला केला. ओके, यानंतर आपण चान्स देऊया काव्याला. काव्या बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, ये चल बेटा काव्या इकडनं. ओके, स्टार्ट बेटा काव्या, स्टार्ट बेटा. 1 minus 1 is equal to 9 हे चुकीचं आहे. बघूया आता काव्याला जमतंय का. चला काव्याने एक नंबर तयार केला आहे 7. ठीक आहे, 7 मायनस 1 इथे 8, तरी पण नाही होते, इथे 8 यायला पाहिजे आहे की नाही. अजून एक चान्स आहे तुझ्याकडे काव्या, विचार कर की काय केल्यानंतर हे समीकरण बरोबर होणार आहे. समीकरणाच्या दोन्ही पण बाजू सारख्या पाहिजे, डावी बाजू पण आणि उजवी बाजू पण, आहे की नाही. बरोबर चिन्हाचा अर्थच हा आहे की याच्या दोन्ही सुद्धा बाजू कशा असतात, सारख्याच असतात. चला एक चान्स आहे तिच्याकडे, बघू तिला जमतंय का. ओके चला ठीक आहे. बघा आता जरी आपण म्हटलो हा 7 नंबर आहे आणि त्यातून 1 गेला तर इथं किती आन्सर यायला पाहिजे होतं, 6. ठीक आहे, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण आणि यानंतर शिवराजला चान्स देऊया. शिवराज बेटा रेडी?
Yes teacher.
Okay चला स्टार्ट बेटा. चला शिवराजला जमते का आपण पाहूया. ओके, काय शिवराज नाही हलवायची का ती स्टिक? विचार कर आधी कोणती हलवणार आहेस ती. ओके चला, ओके एक चान्स झालाय शिवराजचा आणि दुसरा चान्स. हा, ओ एक्सिलंट वर्क शिवराज. बघा शिवराज बरोबर सॉल्व्ह केलेला आहे शिवराजनी. Very good Shivraj. बघा 1 minus 1 is equal to 0. दोन स्टिक हलवून त्यांनी अगदी बरोबर उत्तर शोधलेलं आहे. शिवराजसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
एक, दोन, सुंदर. एक, बढिया, एक दोन झकास.
शिवराज, तुला अजून एक येतोय का उत्तर? ओके, शिवराजला बघूया जमतंय का दुसऱ्या पद्धतीने. ओके, स्टार्ट बेटा शिवराज. चला, एक चान्स झालाय शिवराजचा आणि हा दुसरा चान्स आहे. ओके, समजून सांग बाळा कसं उत्तर आलंय ते.
1 + 1 = 2.
अगदी करेक्ट. ही स्टिक मी फक्त सरळ करते. 1 + 1 = 2, म्हणजे दोन्ही पण बाजू आता कशा आल्या समीकरणाच्या बरोबर आलेल्या आहे. बघा, पहिलं उत्तर काय बरोबर आलं आहे की नाही? आणि हे दुसरी मेथड आहे, 1 + 1 = 2. अगदी बरोबर शिवराज. शिवराजसाठी परत एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
कॉंग्रॅच्युलेशन बेटा शिवराज. कसं काय जमलं रे बाळा तुला?
टीचर, मी सगळे हे उचलून इकडं इकडं ठेवत होते. मी सगळ्यांच्या चुकांमध्ये शिकलो की ही आपण असं करावा आणि मी तसं करून शिकलो.
ओके, म्हणजे तो दुसऱ्यांच्या चुकांमधून शिकला. अगदी बरोबर. आपण म्हणतोय नाही का, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. तो दुसऱ्यांच्या अपयशामधून यश कसं मिळवायचं हे तो शिकला. व्हेरी गुड शिवराज बेटा, व्हेरी नाईस.
Thank you.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.